कृष्णा महात्म्यामध्ये श्री मारुतीरायांनी इथे एक अद्भुत लीला केली आहे असं वर्णन आहे. ती लीला अशी, कृष्णा महात्म्यानुसार रावणवध करून बिभीषणाला लंकेचं राज्य देऊन भगवान जेव्हा अयोध्येकडं निघालेले असतात त्यावेळेला या बह्याला येऊन थांबतात आणि तिथं संध्याकाळची संध्या करण्यासाठी भगवान उतरतात, संध्यावंदन करायला लागतात. सीतामाई जवळच असणारे शिरटे नावाचं गाव आहे त्या ठिकाणी स्नानाला जाते आणि श्रीराम वालुकामय लिंग शिवांचं स्थापन करून उपासना करत आहेत. आणि शास्त्रात असं म्हटलेलं आहे, कृष्णा विष्णुतनुः साक्षात, कृष्णा नदी ही विष्णूंचं स्वरूप आहे, त्यामुळे तिला विष्णूंचेच अवतार असणारे भगवान श्रीराम यांच्याबद्दल खूप ओढ निर्माण होते आणि ती मोठा ध्वनी करायला लागते. आणि आता रामरायांना स्पर्श करावा म्हणून ती त्यांच्या जणू काही अंगावर झेपावते. भगवान इथं उपासना करता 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 ध्यानमग्न झालेले आहेत आणि ही झेपावते. हनुमंतांचं लक्ष तिकडे जातं. हनुमंतराय पाहतात तर मोठा पूर नदीला आलेला आहे आणि त्यामुळं रामरायांना उपद्रव होईल, त्यांच्या ध्यानधारणेमध्ये विघ्न निर्माण होईल, म्हणून हनुमंतराय या कृष्णेचा सगळा ओघ आपल्या छातीवर घेतात आणि रोखतात आणि त्यामुळं ही कृष्णा नदी तिथंच थोपवली जाते. श्री रामरायांचं ध्यान पूर्ण होतं, ते व्युत्थान करतात आणि हनुमंतांची ही लीला पाहतात आणि रामराय म्हणतात, ठीक आहे, आता कृष्णेला सोडून दे. अचानक जर हा डोह सोडला तर अनेक जीवांचा विनाश होईल, अर्थात गावसुद्धा वाहून जाण्याची भीती आहे. म्हणून हनुमंत हळूहळू हळू ती नदी सोडतात, तो पाण्याचा प्रवाह मोकळा करतात आणि असा मोकळा करता करता त्यांचा हात बाजूला होतो, तसा तो प्रवाह दुतर्फी होत जातो आणि त्यांच्या पाठीच्या मागच्या बाजूला एक प्रचंड मोठं असं त्या ठिकाणी एक बेट तयार होतं, एक द्वीप तयार होतं, जे आजपर्यंत आहे की ज्या ठिकाणी रामलिंग आणि लक्ष्मणलिंग स्थापित आहे. आणि त्यानंतर हनुमान सुद्धा तिथून निघून जातात.